कृषी क्षेत्राच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत मागील दहा वर्षात एकवीस हजार नऊशे तेहतीस कोटींवरून एक लाख बावीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटींपर्यंत वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अच्छे दिन आल्याचा उत्तराचा सूर आहे. केंद्र सरकारकडून कृषी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात तरतूद वाढवण्यात आल्याचा दावा करण्यात येत असला तरी प्रत्यक्ष मात्र एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीच्या तुलनेत कृषी क्षेत्रासाठी देण्यात येणाऱ्या निधीच्या तरतुदीसाठी घट होत असल्याचं वास्तव आहे. आकडेवारीत सांगायचंच तर दोन हजार एकोणीस वीसमध्ये एकूण अर्थसंकल्पाच्या केवळ पाच पूर्णांक पंच्याण्णव टक्के तरतूद ही कृषी क्षेत्रासाठी करण्यात आली होती. पुढे दोन हजार एकवीस बावीसमध्ये चार पूर्णांक सहा टक्के, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तीन पूर्णांक चौदा टक्के आणि दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तर फक्त तीन पूर्णांक सहा टक्के इतकीच तरतूद एकूण अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी करण्यात आली. म्हणजेच एकूण अर्थसंकल्पाचा आकार वाढत असला तरी त्यातील कृषी क्षेत्राचा वाटा मात्र कमी होत चाललाय.